सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. धर्मधन भाग्यवंतांनो, आजचा विषय जगद्गुरु tukaram महाराजांचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, tukaram महाराजांचा जो गाथा आहे, abhang गाथा, तर हा पाचवा वेद म्हटलेला आहे. मला असं वाटतं या महात्म्यांबद्दल मी जेवढं बोलू तेवढं कमी आहे. रात्र आणि दिवस जरी ह्या महापुरुषाबद्दल बोललं तरी कमी आहे. पण नेमकं tukaram महाराजांची गाथा काय आहे, त्या गाथ्यातले जे abhang आहेत हे जगाच्या कल्याणासाठी या महापुरुषांनी, या महान संतांनी या राष्ट्राला कशा पद्धतीचं प्रबोधन केलेलं आहे, त्याच्यासाठी गुरुदेव अभंगाच्या माध्यमातून त्यांचं महान कार्य तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत जगासमोर. कारण की आज टेक्निकचं जग आहे आणि साधू संतांना लोक आता विसरून चाललेले आहेत. त्यांचं काव्य लेखन आहे, त्यांचे जे पुण्य पावन चरित्र आहेत तर लोक विसरत चाललेले आहेत. आज मोबाईलमुळे प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जीव बिझी झालेला आहे आणि मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण निर्मिती करत आहेत आणि त्याच्यातून छोटे छोटे चिमुकले देशाचं भविष्य, देशाचं फ्युचर ते कुठेतरी बाधित होत चाललेलं आहे. हो, तुम्ही व्हिडिओ टाकायला पाहिजे, तुम्ही जे टेक्निकचं जग आहे त्याच्याबरोबर जगायला पण शिकायला पाहिजे. कारण की निसर्गाचा नियम आहे परिवर्तन, आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम असल्यामुळे आपण त्या परिवर्तनाबरोबर आपण चाललं पाहिजे. पण जी आपली भारतीय जी संस्कृती आहे, जे सुसंस्कार आहेत, जे साधू संतांनी त्यांच्या साधनेतून, त्यांच्या महान भक्तीतून जे त्यांना जे स्फुरण झालं, त्यांनी जे आत्मचिंतन केलं, त्यांच्या समर्पणामुळे, त्यांच्या साधनेमुळे त्यांना जे ही मंगलवाणी प्राप्त झाली, त्यांनी त्या मंगलवाणीतून समाजाची सेवा केली. मग आता गाथा खूप मोठा आहे, मला किती जन्म घ्यावा लागतील त्याच्यावरती चिंतन करण्यासाठी, पण साध्या आणि सोप्या भाषामध्ये मी सांगायचे प्रयत्न करतोय. अभंगाचा मतीत अर्थ अतिशय मोठा आहे, खूप व्यापक आहे. नेमकं हा अभंगाचा मिनिंग काय आहे, अभंगाद्वारे ह्या महात्म्यांनी, संतांनी जगाला कसं प्रबोधन केलं ते मी सांगण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि मला असं वाटतं कोणावरती टिप्पणी केल्यापेक्षा किंवा कोण काय करतंय याच्यामध्ये वेळ घातल्यापेक्षा संतांचं जे हे महान काव्य आहे हे जगाच्या हितार्थ आहे, जगाच्या किती फायद्याचं आहे, त्याच्यासाठी गुरुदेव छोटासा एक व्हिडिओ बनवतात आणि तुम्हा सर्वांना सांगायचे प्रयत्न करतात. आणि विशेष मला असं वाटतं की तुम्ही पण सगळे शिकताय, खूप चांगलं प्रतिसाद तुम्ही देताय. तर आज हा abhang जगद्गुरु tukaram महाराजांचा आहे. जे कां रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. खरंच संतांच्या साधू संतांच्या दिव्य लक्षणाचं वर्णन सुंदर महाराजांनी केलेलं आहे. जेवढं ह्या अभंगाबद्दल बोलू तेवढं कमी आहे, पण या अभंगाचा एक मतीत अर्थ सांगण्याचे मी प्रयत्न करणार आहे. पहिल्या चरणात महाराज म्हणतात, जे कां रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले. बघा, साधू संत कसे ओळखावे? साधू संतांना जाणण्यासाठी त्यांच्या लक्षणाचं वर्णन किंवा त्यांचा भाव कसा असतो ते आपल्याला साधूच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर कळतं. म्हणजे अतिशय दुःखी आहे, कष्टी आहे, परेशानीमध्ये आहे, त्याला जो जवळ घेणार आहे, त्याला जो आश्रय देणार आहे, त्याला जो मदत करणार आहे, जसं आपल्या लेकरावर आपण प्रेम करतात किंवा आपल्या घरामध्ये कोणी आपल्याला मदत करत असेल त्याच्यावरती आपण प्रेम करतात. म्हणजे जसं आपल्या लेकराला आई प्रेम करते, बाप प्रेम करतो, तसं साधू संत जे प्रेम करणारे आहेत, मदत करणारे आहेत, सहाय्य करणारे आहेत आणि आश्रय देणारे आहेत, ज्याला कोणी आश्रय देत नाही त्याला आश्रय देणारे आहेत, असे साधू संत प्रत्यक्षात भगवंताची मूर्ती आहे, असे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात. कारण माझ्या मतीप्रमाणे मी अर्थ याचा सांगायचे प्रयत्न केलेले आहेत. तर मला असं वाटतं हा abhang जोही साधक किंवा जोही भक्त त्याच्या वाणीने, त्याच्या मुखाने जो श्रवण करल, चिंतन करल, पठन करल, मनन करल, त्या अभंगाशी एकरूप होईल. मला असं नाही म्हणायचं की तुम्ही प्रत्यक्ष जगद्गुरु tukaram महाराजच व्हाल. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोठी तप करावं लागतील, कोठी जन्म घ्यावा लागतील, पण निश्चित जगद्गुरु tukaram महाराजांची जी मंगलवाणी आहे त्या वाणीप्रमाणे वागायचे मात्र तुम्ही प्रयत्न कराल, हे मी माझ्या हृदयापासून छाती ठोकून तुम्हाला सांगतो, कारण माझं हृदय साक्षी देत आहे. कारण किती सुंदर त्यांनी शब्दरचना केलेली आहे आणि हे त्यांच्या चिंतनातून, भगवत कृपेनं आणि अक्षरशः त्यांनी जी साधना केली तर त्या साधनेतून हे स्फुरण झालेलं आहे. तर मी ज्याला उठवेल हे वाचण्यासाठी त्यांनी मला वाचून दाखवायचंय. ठीक आहे बंटी बेटा?
जे कां रंजले गांजले । त्यासी म्हणे जो आपुले । तोचि साधु ओळखावा । देव तेथेचि जाणावा ॥ मृदु सबाह्य नवनीत । तैसे सज्जनांचे चित्त ॥ ज्यासी अपंगिता नाही । त्यासी धरी जो हृदयी ॥ दया करणे जे पुत्रासी । तेचि दासा आणि दासी । तुका म्हणे सांगू किती । तेचि भगवंताची मूर्ती।
सुंदर, खूप सुंदर. बघा, साधू संतांनी जे काव्यरचना केलेली आहे तर त्यांच्या साधनेतून केलेली आहे. त्यांना जे भगवंत कृपेनं जे स्फुरण झालं त्यांनी मांडलेलं आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जो आपुले, तोची साधू वळखावा देव तेथेचे जाणावा. साधूचे लक्षणं सांगितलेले आहेत. एखादा साधू त्याच्या अंतकरणापासून तुम्हाला जीव लावत असेल, तुम्हाला अडीअडचणीमध्ये मदत करत असेल, तुम्हाला आश्रय देत असेल आणि खरोखर तो साधू त्याच्या अंतकरणापासून तुम्हाला सहाय्य करत असेल, त्या सहाय्यातून तुम्हाला आनंद मिळत असेल, सुख मिळत असेल, समाधान मिळत असेल, तर जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात की प्रत्यक्षात असं समजायचं की तो देवाचं रूप आहे, देव तिथेच आहे. मृदू साभाय नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. साधू संतांचं बोलणं ना अतिशय गोड असतं, मवाळ असतं, त्याच्यामध्ये वात्सल्य, दया, करुणा असते आणि ते सदा सर्वदा लोण्याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. ते अतिशय मऊ असतात, अतिशय निर्मळ असतात आणि सदा सर्वदा ते आपल्याला सहाय्य करत असतात. आपण म्हणता ना, जे लोक ज्यांना कामधंदा येत नाही, ते कामधंदा करू शकत नाही, ते त्यांच्या जीवावरती पोट भरू शकत नाही, अक्षरशः साधू संत अशा लोकांना सध्या आश्रय देतात, अशावर सध्या कृपा करतात, दया करतात आणि त्यांना आश्रय देऊन त्यांचं जीवन ते आनंदित त्यांना जगायला मदत करतात, असं त्याचं उदाहरण आहे. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. आपल्या लेकरावर जी आई प्रेम करते किंवा आपल्या घरामध्ये जे कामधंदा करणार आहेत किंवा आपले शिष्य आहेत, साधक आहेत, गुरु शिष्यांचं जे प्रेम आहे, म्हणजे जसं आपण आपल्या लेकरांवरती, आपल्या लोकांवरती जसं प्रेम करतात, तसंच आपण समोरच्याच्या कसल्याही प्रकारचा विचार न करता आपण त्याप्रमाणे प्रेम त्याला देतात, त्याप्रमाणे आपण त्याला जीव लावतात, ती प्रत्यक्षात भगवंताची मूर्ती आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय सुंदर तुम्ही सगळ्यांनी श्रवण केलं आणि मला असं वाटतं माझ्याबरोबर आपण सगळ्यांनी बोललं तर खूप छान वाटेल. बोलू शकाल?
चला आपण सगळे बोलू. जे कां रंजले गांजले.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत, तैसे सज्जनांचे चित्त. ज्यासी आपंगिता नाही, त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी, तेची दासा आणि दासी. तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती.
tukaram महाराजांनी साधू संतांचं वर्णन केलेलं आहे आणि मला असं वाटतं आपण रोज आपल्या चिंतनात घेतलं पाहिजे, साधू संतांबद्दल आपण बोललं पाहिजे, साधू संतांच्या मंगल कार्याबद्दल बोललं पाहिजे आणि हे भगवंताला अतिशय आवडतं. गुरुदेव प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या मतीप्रमाणे त्या abhang ाचा अर्थ सांगण्याचे प्रयत्न करणार आहेत आणि maharashtra मध्ये या दिव्य भारतामध्ये जेवढेही साधू संत झाले त्यांच्यापर्यंत, त्यांच्या काव्यापर्यंत, त्यांच्या चरित्रापर्यंत पोहोचण्याचे मी प्रयत्न करणार आहे आणि मला जेवढं जमतंय, जेवढं बोलता येतं, सांगता येतं तेवढे सांगण्याचे मी प्रयत्न करणार आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.